वसई विरार शहर महानगरपालिका भ्रष्टाचाराच्या नव्या नव्या प्रकरणावरून सध्या नेहमीच चर्चेत आहे. अनधिकृत बांधकामे, अधिकाऱ्यांची ईडी चौकशी, विकास कामात दिरंगाई अशा प्रकारच्या महापालिकेच्या कारभाराने जनता त्रस्त झाली होती. या सर्व प्रकरणाबाबत येथील लोकप्रतिनिधी व विविध राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आयुक्त अनिलकुमार पवार यांची तक्रार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. अखेर गुरुवारी रात्री उशिराने वसई विरार शहर महानगरपालिकेचे विद्यमान आयुक्त तथा प्रशासक अनिलकुमार पवार यांची बदली करण्यात आली आहे. त्यांची मुंबई महानगर प्रदेश झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण ठाणे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेचे आता नवे आयुक्त IAS MM Suryavanshi असणार आहेत. ते महाराष्ट्र पर्यटन विकासक मंडळाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्यरत होते. वसई विरार परिसरातील विविध विकास कामासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला संबंधित खात्याचे अधिकारी, नालासोपारा व वसईचे आमदार तथा पालघरचे खासदार यांची उपस्थिती होती. या बैठकीत एकूणच वसई विरार परिसरातील विविध विकास कामासंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी अनेक विषय मांडून सर्व विकास कामे जलद गतीने पूर्ण करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. भविष्यातील कामे जलद गतीने व्हावीत या दृष्टीने आयुक्तांची बदली करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे.